राम जन्मला ग सखे राम जन्मला, कौशल्या माता दशरथ पिता घरी राम जन्मला. 17 एप्रिल 2024 संपूर्ण भारतात शुद्ध नवमी अर्थात श्रीराम नवमी उत्साहाने साजरी करण्यात आली. नाशिक येथील उत्तम नगर सिडको नवीन नाशिक या ठिकाणी मोठ्या उत्साहात, आनंदात, धार्मिक आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी प्रभू श्रीरामाचा महाअभिषेक व महापूजा सकाळी 10 ते 12 वाजता श्रीराम जन्म उत्सव निमित्त हरिभक्त पारायण गजेंद्र महाराज राजपूत यांचे जाहीर प्रवचन दुपारी 12 वाजता, श्रीराम जन्मोत्सव सोहळा दुपारी 12 ते 2 वाजता सारंगी महिला भजनी मंडळ यांचा सुमधुर भजनाचा कार्यक्रम सायंकाळी 6 ते 10 वाजता सुरसंगम म्युझिकल ग्रुप यांचा भक्ती संगीताचा कार्यक्रम आणि सैनिक समाज पार्टीच्या उमेदवार जयश्री पाटील आणि अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ठाकूर यांच्या हस्ते महाआरती संपन्न होऊन महाप्रसाद असा दिमाखदार सोहळा संपन्न झाला.
इथं जमलेले सर्व राम जन्मोत्सवाच्या निमित्ताने सर्व राम भक्तांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला इथे आरतीचा मान देण्यात आला. हे म्हणजे जसं सरांनी सांगितलं, ठाकूर सरांनी, तसं खरोखर हे सौभाग्याची गोष्ट आहे. एवढ्या करोडो लोकांमध्ये आम्हाला तो सन्मान मिळाला आहे आणि त्याच्यासाठी तुम्हा सर्वांचे धन्यवाद. प्रभू रामचंद्र यांच्याविषयी बोलायचं तेवढं कमी आहे. एक मानवीय रूपामध्ये एक जन्म घेऊन दैवत्व प्राप्त करणारे म्हणजे आपले प्रभू रामचंद्र, जे ज्यांना मर्यादा पुरुषोत्तम राम, एक पत्नी एक वचनी आणि असे बरेचसे त्यांना त्यांच्याविषयी बोललं जातं. त्यांना एक मानवीय रूपामध्ये असूनही आज त्यांना दैवत्व प्राप्त झालं. आज एवढे वर्ष झाल्यानंतर की आजही आपण त्यांचं पूजन करतोय, हे फक्त आणि फक्त त्यांच्या गुणांमुळे. तर माझा तुम्हा सर्वांना आणि खास करून माझ्या भगिनींना मला एकच म्हणायचं आहे की आपली जी मुलं असतील त्या मुलांना ते संस्कार आपण करायचे आहेत. आपण जेव्हा कधी म्हणतो की शिवाजी जन्मावा शेजारच्या घरी, पण आपण आपल्या मुलांना इतक्या काळजीने हे करतो की बसमध्ये जर बसलं मुलगा तरी त्याला म्हणतो की बाबा रे जरा बाजूला बसशील. पण मला एकच म्हणायचं आहे की आपण ज्या धर्मामध्ये आपण जन्माला आलेलो आहोत त्याच्यासाठी त्याचे जे आपले संस्कार आहेत ते आपल्या मुलांमध्ये रुजवण्याची खूप काळाची गरज आहे आणि ते रुजले गेलेच पाहिजे. कारण आजकाल डिजिटल मीडियामुळे मुलं खूप लांब चाललेली आहेत, तर त्यांना वाचायला आणि आपले रामायण महाभारत हे जे आपले धर्मग्रंथ आहेत त्यांच्याकडे हे करायचं आणि पूजा आचार ही जी आपल्या धर्माची आपली जी संस्कृती आहे त्या संस्कृतीचं जतन केलं पाहिजे. लहानपणी विचारलं जातं मोठं होऊन तू काय होणार आहे, तर त्यावेळेस मी एकच म्हणेन की प्रत्येक माणसाने कोणी काय व्हावं कोणी काय होऊ नये हे ठीक आहे, पण सगळ्यात पहिले प्रथम आपण एक माणूस म्हणून जन्माला आलेलो आहे आणि आपण माणूस आहोत. सगळ्यात पहिले आपलं जर काही असेल तर ती मानवता. मानवता सर्वश्रेष्ठ आहे आणि तीच आपण सगळ्यांनी आपल्या संस्कारातून आपल्या ह्याच्यातनं दाखवून दिली पाहिजे.
तर आजच्या या जन्मोत्सवाच्या दिवशी एवढेच माझे दोन शब्द मी तुम्हा सर्वांना सांगेन. जय श्रीराम.
श्री प्रभू रामचंद्र मित्र मंडळ संचलित श्रीराम मंदिर उत्तम नगर या ठिकाणी राम जन्म उत्सव सोहळ्याचा कार्यक्रम 2 दिवसापासून चालू झालेला आहे. आज सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत महाआरती, अभिषेक झाला. त्याच्यानंतर गजेंद्र महाराज राजपूत यांचं प्रवचन झालं. त्याच्यानंतर सकाळी 12 वाजता महाआरती झाली आणि जन्म उत्सव मुख्य सोहळा हा संपन्न झाला. त्याच्यानंतर आत्ता सायंकाळी महाप्रसाद आणि आत्ताच महाआरती झालेली 8 वाजता. अशा पद्धतीने आमचा हा कार्यक्रम 2007 पासून चालू आहे. आणि परिसरातील नवीन नाशिकमधलं जसं काळाराम मंदिर आहे तसंच नवीन नाशिकमधलं हे राम मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे आणि नवसाला पावणारं राम मंदिर आहे. यामुळे या ठिकाणी भाविकांची फारच मोठी गर्दी राहते. कमीत कमी 2 ते 3 तास दर्शन लाईनीत दर्शनासाठी उभं राहावं लागतं. या ठिकाणी सगळे खासदार, आमदार टोटल आजच आता अंबड पोलीस स्टेशनचे PI यांच्या हस्ते, ठाकूर साहेब यांच्या हस्ते आरती महाआरती झालेली आहे. अशा पद्धतीने आमचा हा कार्यक्रम रेग्युलर चालू राहतो. तरी सर्व भाविकांना रामनवमीच्या आम्ही माझ्या परिवारतर्फे आणि जिभाऊ बच्चाव संस्थापक अध्यक्ष यांच्यातर्फे सर्व भाविकांना श्रीरामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि
खरं तर हा काही बोलायचा प्रसंग नाही, वेळही नाही. ज्या प्रभू रामचंद्राने आपल्या पादस्पर्शानं पुनीत केलेल्या या आपल्या नाशिक पुण्यनगरीमध्ये मला नोकरी करायचा चान्स मिळतोय. आज माझं कुठल्या तरी जन्माचं भाग्य की मी माझ्या हस्ते आज मोठी आरती होते. हे असंच मिळालं नाही, कुठेतरी मी चांगलं काम केलं असेल, कधीतरी चांगला वागलो असेल, त्याचं हे फळ मला आज मिळालंय. मी प्रभू रामचंद्राचा आणि या परिसरातील नागरिकांचा अत्यंत ऋणी आहे की ज्यांनी आज माझ्या हाताने सेवा घडून घेतली. खरं तर आपण रामचंद्रांना बघताना, त्यांचं चारित्र्य बघताना एक आदर्श राजा, आदर्श पुत्र, आदर्श विद्यार्थी, आदर्श पती, आदर्श भाऊ अशी सगळी आणि आदर्श योद्धा अशी सगळी पात्र ज्या ठिकाणी एकवटली आहेत, असं एकमेव पात्र हे श्रीरामचंद्रांचं आहे. आपल्या अनन्यसाधारण कर्तृत्वातून माणसाचा देव होतो हे रामचंद्रांनी आपल्या कर्तृत्वातून, वागण्यातून, आपल्या चारित्र्यातून जगाला दाखवून दिलं आहे.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, Nashik.